जय जय श्री राम राम कृष्ण हरी धर्माचे पालन करने पा खंड खंड करने काम बीज वाढ़वावे नाम सकल हिंदू समाजाला आमची ही कळकळीची विनंती आहे राजकारण हा आमचा विषय नाही समाजकारण हा आमचा विषय नाही आमचा विषय आहे धर्मकारण आणि जर आमच्या धर्मावर संकटित असेल तर ते धर्मावर आलेलं संकट आम्ही सहन करणार नाही प्रभू रामचंद्रांना देव न मानणारे माणसं आम्हाला नकोत साधूचा अपमान करणारे माणसं आम्हाला नकोत नारे, धर्म वाढवणारे धर्म जोपासणारे प्रेम संतवरी माणसं आम्हाला हवीत जे देवावर प्रेम करतात धर्मावर प्रेम करतात साधूवर प्रेम करतात तेच माणसं खऱ्या अर्थानं समाजाला सुखी करू शकतात जे संत वचनाप्रमाणे जगतात वागतात देवाचा धर्माचा साधूचा अपमान करणारी माणसं जर ती देवाचा अपमान करू शकतात साधूचा अपमान करू शकतात धर्माचा अपमान करू शकतात तर सामान्याची काय व्यथा आहे सामान्याचा विचार तिथं होऊ शकत नाही आणि म्हणून आता येत्या वीस तारखेला सर्वांनी आपला मतदानाचा मतदानाचा हक्क बज बज़ु, बजवायचा बज़ु, आहे जे धर्माला अनुकूल असतील जे राष्ट्रहिताला अनुकूल असतील देशहिताला अनुकूल असतील अशीच माणसं आपण निवडून द्यायची आम्ही कुठला पक्षाचा प्र प्रचार करत नाही ठराविक व्यक्तीचा प्रचार करत नाही सर्वांविषयी आमच्या अंतकरणामध्ये प्रेम आहे आदर आहे व्यक्तीचा आम्ही दोष करत नाही वृत्तीचा द्वेष करत आहे आणि धर्माला अनुकूल देवाला अनुकूल संतला अनुकूल आणि सर्व समाजाला अनुकूल अशी माणसं आपल्याला का निवडून द्यायची त्याच कारण सगळा समाज सुखी असला पाहिजे सगळे आनंदी असले पाहिजे आणि सर्व समाज सुखी करण्याचे विचार फक्त संतांजवळ आहेत हिंदू वैदिक सनातन धर्मामध्ये हा धर्मच सर्वांना सुखी करू शकतो आणि म्हणून सर्वांना ही विनंती आहे आज संपूर्ण साधू समाज मग आखाडा असेल वारकरी संप्रदायातील सर्व अधि मंडळी मंडळी असतील पूजनीय मंडळी असतील सर्व मंडळी या विषयात बोलत आहेत त्याचं कारण हा धर्माचा प्रश्न आणि धर्मावर येऊन ठेपलाय म्हणून आणि म्हणूनच पुन्हा अशी वेळ येणार नाही वेळ गेल्यानंतर पश्चाताप करण्यात अर्थ नाही कारण नंतर काही शिल्लक राहत नाही नुसता पश्चाताप बाकी शिल्लक राहील छत्रपती शिवाजी महाराज हिंदू हृदय सम्राट महाराजांनी हे स्वराज्य स्थापन केलं अठरा पगड जातीला बरोबर घेऊन सर्वांचं सहकार्य घेतलं परंतु स्वराज्य स्थापन करण्या करत असताना आपली मंडळी आडवी चालली आपल्या अनेक मंडळींनी दगा दिला म्हणून स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांना अतिशय त्रास झाला वेदनाला वेदना झाल्या वेदना आज महाराज आपल्यात नाही परंतु महाराजांचे विचार आपल्यामध्ये आणि पुन्हा अशी गोष्ट घडू नये म्हणून सर्वांना ही मनापासून विनंती आहे की जे धर्म धर्माला अनुकूल आहे अशीच मंडळी या सत्तेवर असावी देव न मानणारे साधूचा अपमान करणारे धर्म न मानणारे हे माणसा समाजाला हानिकारक आहे म्हणून आपण सर्व समाज विवेकी आहे चांगलं काय वाईट काय का योग्य काय अयोग्य काय हे आपल्याला कळतं आणि योग्य ते निर्णय आपण घ्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम रामकृष्ण हरी